अरे सगळे मला म्हणतात पूनम तू ना तुझ्या लिपस्टिकची शेड थोडीशी चेंज कर म्हणून, म्हटलं चला चेंज करून बघू एकदा.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज मी चाललेले आहे मैत्रिणींबरोबर लंच करण्यासाठी. हो, बर्थडे सेलिब्रेशन मैत्रिणींबरोबर करण्यात मजा एक वेगळीच असते नाही का? पण त्याच्या आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेते, आशीर्वाद घेते आणि मस्त अशी दिवसाला सुरुवात करते. नेहमी असं वाटतं की आयुष्य एकदाच मिळतं, पण कधी कधी असं वाटतं की अरे प्रत्येक दिवसाची सुरुवात हे नवीन आयुष्याचं आहे आणि ते छान पद्धतीनं जगायलाच हवं नाही का? वाढदिवस म्हणाल तर आपल्या आयुष्यातलं एक वर्ष वजा झालेलं असतं आणि वय म्हणाल तर एक वर्षानं वाढलेलं असतं. तरीही आपण बर्थडे सेलिब्रेशन करतो, कारण प्रत्येकाचं वाढदिवस सेलिब्रेशन करण्याचं थिंकिंग वेगळं असतं. माझं म्हणाल तर मागच्या वर्षी ज्या काही गोष्टी राहून गेल्या असतील, काही चुका झाल्या असतील किंवा नवनवीन गोष्टी शिकायच्या असतील, त्या मात्र यावर्षी आपल्याला करता येतील आणि आयुष्यातलं एक वर्ष कमी झालेलं आहे आणि उरलेलं जे काही आयुष्य आहे ते छान पद्धतीने जगता येईल, अशी प्रेरणासुद्धा बर्थडेमुळं मला मिळत असते.
तर छान असं गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. साक्षीचा आत्ताच फोन आला होता की ते कॉर्नरला थांबलेत आणि मी सुद्धा तिथं चाललेले आहे. घरातून बाहेर पडले, गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आता मस्त लंच सगळ्यांबरोबर.
मैत्रिणी अगदी छान छान आवरून आलेल्या आहेत. आता आम्ही ऑटो करू आणि जिथं आम्हाला जेवायला जायचं आहे ना तिथं जाऊ. तिथं गेल्यानंतर भेटूयात. आजचं आमचं लंच म्हणाल तर शिवार गार्डनमध्ये करतोय.
चला आम्ही पोहोचलेलो आहोत, ऑटोनं आलो, कॉर्नरवर भेटलो आणि यांचं असं आहे की अजून भूक लागलेली नाही आहे. स्ट्रीट शॉपिंग करू थोडीशी, आजूबाजूला शॉप आहे आणि त्यानंतर आम्ही जेवणार आहे लंच. चलो शॉपिंग <laughs> घेऊ की नाही माहीत नाही, पण फिरू तरी ॲटलिस्ट.
150 सेम म्हणजे लॉंग नाही हातातली.
किती सकाळ सकाळी शॉप.
ती बघ तुझी आत्ताची ही तुला म्हटलं ना आपण घेतली
अरे इथं पण छान आहे असा हा साडीवर.
मग तुला म्हटलं होतं ही आपण घेतलेली का? ही काही इथूनच आपण घेतली होती ना, आपण एकदा आलो होतो तेव्हा, संध्याकाळी आपण आलो होतो तेव्हा.
घेते मी.
तो एक देईल ना 250ला मदत तुला घ्यायची असेल तर.
तेच ना.
साडीवर छान दिसेल नाही?
हो हा, साडीवर छान दिसेल आणि 500ला दोन आहेत, कुठली दोन कलर मध्ये घेऊ शकतो.
पण अशी घेतली मी हातातली.
आम्ही ना लवकर आलोय आणि छान असं शॉपिंग करतोय. काही दुकानं ना आत्ताच ओपन होत आहेत.
काय म्हणाले?
काही काही कपडे बघितल्या बघितल्याच आवडतात.
हा तेच ना. चल चला, आत्ताच फिरून आली आणि दिव्या चालली आहे केरळला फिरायला.
आत्ताच ना दिव्याची रिसेंटली एक ट्रिप झाली होती आणि पुन्हा ती एका ट्रिपला चाललेली आहे. मी आणि साक्षी असं म्हणतोय की आम्ही दोघी नुसता ठरवतो इकडं जायचं, तिकडं जायचं, गोव्याला जायचं, पण आमचा प्लॅन काय होत नाही. कधी ती बिझी असते, कधी आम्ही बिझी असतो. माझं म्हणाल तर जोपर्यंत आपलं घर सेट होत नाही ना तोपर्यंत मी कुठंही जाणार नाही आहे.
आणि
या नवीन वर्षात आपल्या नवीन घरासाठी खूप छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सगळे व्हिडिओ मी एडिट करून लवकरात लवकर पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. काय सांगू, वेळच मिळत नाही आणि कुठं दिवस उगवतो आणि कधी मावळतो याचा पत्तासुद्धा लागत नाही आहे. सो सॉरी, खूप उशीर लागत आहेत व्हिडिओ पोस्ट करायला.
आल्या का?
या म्हणा, कारण आपल्याला 3 पर्यंत पोहोचायला लागेल ना. साक्षी काय तर बघतीये. <laughs> म्हणलं 3 पर्यंत संपलं की आपल्याला घरी मुलं यायच्या आधी.
मग इथे जेवून झाल्यानंतर
झाली घेतलेलं तर काही नाहीये, पण 4-5 दुकानं फिरून आलो आणि आता लंच टाइम. किती वाजलेत बघ? हा, जवळपास 1 वाजलेला आहे.
ऑलमोस्ट एक.
आणि बस आता दिव्यानं फोन धरलाय, त्यामुळे आमच्या या फ्रेम मध्ये ती दिसणार नाहीये. चला जेवायचं का? भूक लागली? <laughs> चलो मस्त. आणि पहिल्यांदा या रेस्टॉरंट मध्ये मी येते आहे. तुम्ही म्हणाल हो, तुम्ही तर येत असणार आहे.
आम्ही आलेलो. आम्ही आलेलो.
हा हा,
मी आलेली माझ्या भावाच्या बर्थडेला आणि आम्ही फॅमिली आलेलो एकदा.
हो का? ओके चला, तर माझी पहिलीच वेळ आहे, बघू फूड कसं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी किती फूडी आहे, मस्त मस्त खात असते बाहेर आल्यानंतर. आणि आता न्यू इयरला वजन कमी करण्याचा प्रण घेतलाय, बघू. <laughs>
इतकं छान आवरून आलेलो आहोत आणि चौघी एकत्र असल्यामुळे छान छान फोटो आणि व्हिडिओ शूट करतोय. एक काका जात होते, त्यांनाच फोन दिला आणि म्हटलं आमचा एक फोटो क्लिक करा. त्यांनी छान फोटोही क्लिक केला आणि व्हिडिओही.
चल चल बघ, करा ऑर्डर.
मेनू कार्ड ओपन केल्यानंतर इतके ऑप्शन्स असतात ना, काय घेऊ आणि काय नको असं होतं. मागच्या वेळेला म्हणाल तर आम्ही व्हेज कढाई घेतली होती, नान घेतले होते, जिरा राईस आणि कोबी मंचुरी. या वेळेला मात्र थोडंसं वेगळं आम्ही ट्राय करतोय. मस्त अशा गप्पा टप्पा करत आमचं लंच सुरू आहे. जेव्हा मी जुन्या घरातून नवीन घरी सगळं सामान घेऊन आले होते ना, 2-3 दिवस म्हणाल तर मी खूप बिझी होते. Kitchen लावायचं होतं, कपाटं लावायची होती, कपड्यांचं वगैरे खूपच पसारा झाला होता, मुलांची शाळा होती, त्यामुळे मी तर भयानक बिझी होते. पण इकडं मात्र माझ्या मैत्रिणींना माझी खूप आठवण येत होती. अगदी 2च दिवसात त्या मला पटकन भेटायला आल्या आणि म्हणाल्या, पूनम तू गेल्यापासून आम्हाला काही करमत नाही, आम्ही तुला खूप मिस करतोय म्हणून. आणि त्या भेटायला आल्या ना, मला खूप म्हणजे खूप छान वाटलं. त्यांचा फोनही सारखा येत होता की तुला काही मदत हवी असेल तर सांग, Kitchen वगैरे आपण लावूयात आणि काही असेल तर आम्हाला कधीही कॉल कर. आणि ही गोष्ट मला खूप आवडली. दिव्या म्हणाल तर क्लासमध्ये वगैरे बिझी असते, पण साक्षी मला 2-3 दिवसातून एकदा नक्कीच भेटायला येते. आणि माझं घर एकदा सगळं लावून झालं ना, मी सुद्धा तिकडं जात जाईन. काकूंचा सुद्धा नेहमी मला विचारपूस करायला फोन असतो, काय सुरू आहे, काय हेल्प हवी आहे काय म्हणून विचारत असतात. किती छान ना. मैत्रिणी म्हणाल तर इतक्या जवळ राहतात आणि तरीही त्या मला मिस करतात ना, असं मला कधीच वाटलं नव्हतं की कोणी मला इतकं जास्त मिस करेल म्हणून.
व्हेज क्रिस्पी मागवलेला आहे, पहिल्यांदा खाते. हा, कॉर्न वगैरे काय काय आहे म्हणाले. खूप छान आहे, खूप म्हणजे ट्राय करायला हवं. मला खूप आवडलं आणि मी पहिल्यांदा खाते. आणि मस्त इथं ना चटणी आहे, हे पण ट्राय करू. हा, थोडं घेऊ. हा हा, बाहेर आल्यानंतर अशा वेगवेगळ्या डिशेस ट्राय करायला मिळतात आणि कोणी खाल्लं असेल ना मग थोडी आयडिया मिळते. साक्षीनं खाल्ली होती <laughs> त्यामुळे सजेस्ट केलेली आहे, बघू. आणि खरंच क्रिस्पी आहे.
मस्त. आज साक्षी ना आप्पे खाऊन आले. आप्याचा नाश्ता ना क्विक असे.
हो.
काय घालतेस त्यामध्ये?
तांदूळ आणि रव्याचं पीठ, दही, भाज्या.
आणि दही म्हणली ना? हा, इन्स्टंट आणि भाज्या सगळ्या. इन्स्टंट आप्पे खाऊन आलेले आहे ब्रेकफास्टला.
जेवणानंतर बडीसोप. आत्ता पूर्वा इथं असती ना, तिनं 4 ते 5 बडीसोपचे पॅकेट उचलले असते. तिला ना बडीसोप खूप म्हणजे खूप आवडते. घरी म्हणाल तर मी छान सोप अशी भाजून डबा भरून ठेवलेली आहे आणि डीमार्टमधून सुद्धा वेगवेगळ्या फ्लेवरच्या ज्या बडीसोप येतात ना त्यासुद्धा मी आणलेत आणि ती अगदी आवडीनं खाते.
छान आमचं लंच झालेला आहे. आणि किती वाजले?
2.
2, 2:15च्या आसपास झाले. अजून 15-20 मिनिटं आम्ही इथंच ना फिरू आणि मग घरी जाऊ, मुलं यायच्या आधी.
दिव्या, पोट भरला का?
हा?
हो.
खूप झालंय, खूप झालंय.
का आम्हीच खाल्लं सगळं?
वॉक करू मग. हा,
आता वॉक करत जाऊ.
आता वॉक करत जाऊ.
चला.
इथे FC रोडच म्हणजे FC road म्हणून झालेलं आहे. तिथे शॉपिंग करून मागच्या रोडनी जाता येतं ना, पण थोडं लांब पडेल.
हो का? चालेल.
आता तसंच एवढं आहे.
पण आपल्याला तिकडे
तुला ते पाहायचंय ना ब्लाऊज?
हा,
बघायचं आहे ना.
इकडून सरळ जावं लागेल.
ब्लाऊज बघू आपण कुठं शिवून मिळतात.
मग नाही, मग तिकडूनच जायला बरं पडेल. ते इकडे नाही, ते इकडे आहे.
हा.
चला, आमच्या अशा म्हणजे गप्पा सुरू आहेत, काय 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 शॉपिंग करू, ब्लाऊज कुठं शिवून मिळते का बघू, काय काय समजा नाही. तर असा या रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स आहे.
हे टेबल.
आजचा हा ड्रेस तुम्हा सर्वांना कसा वाटला? तर हा तुळशीबागेतून घेतला होता फक्त 650 रुपयात ना. आणि सेम एक्झॅक्ट ड्रेस ना तुला सुद्धा आवडला होता, म्हणजे दिव्याला, आणि दिव्यानं सुद्धा असाच घेतलेला आहे. <laughs> कसा दिसतोय? म्हणजे नेहमी सगळे ना विचारत असतात, तू जेव्हा ड्रेस घेतेस किंवा हा जो ड्रेस आहे ना तू कुठून घेतेस वगैरे, त्याची लिंक दे आणि कितीला आहे तो पण सांग. तर जस्ट 650 रुपयाला तुळशीबागेतून हा ड्रेस घेतलेला आहे. कसा दिसतोय? With purse. <laughs> या ड्रेसवर ना मॅचिंग अशी पर्स सुद्धा मिळालेली आहे. पण नेहमी काय होतं, क्वालिटी अशी स्वस्तात मिळत नाही, नाही का? त्यामुळे मी अशी म्हणजे पर्समध्ये फक्त एक फोन ठेवला आणि त्याची अशी ही चेन आहे ना ती निघालेली आहे. हरकत नाही, आयफोनचं ओझं पण खूप असतं, ही फक्त फॅशनसाठी आहे. पण ह्या ड्रेसवर एकदम सूट झाली आहे आणि छान दिसतीये ना. मस्त गप्पा चालल्यात तिथंच बसून. हा, आता थोडंसं वॉक करू आणि जाता जाता थोडं शॉपिंग करू.
हो.
आता जाऊन साक्षी झोपणार आहे का?
नाही, आज नाही.
आणि उद्याचा आत्ताच प्लॅन ठरलाय आमचा.
फर्स्ट क्लास,
छान होतं जेवण.
<laughs>
फर्स्ट क्लास.
वेगळं काहीतरी. हा,
हो.
हो हो हो, अजूनही घ्यायला पाहिजे होतं, संपला असतं,
छान होतं सगळं.
नाही नाही बाई, पोट
घेतला असतं तरी.
खूप झालं हे.
भरलं. हा, खूपच पोट भरलं.
खूप झालं, पोट भरलं.
आणि दरवेळी नान आणि मिक्स व्हेज पनीर असतं. आधी ते ठरवलं होतं आणि नंतर असा प्लॅन कॅन्सल झाला. म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करावं. हा,
पोळी भाजी नको होती आज.
हो हो, साक्षीला कंटाळा आला होता ऍक्च्युली.
मला आता बाहेर पोळी भाजी नाही आवडत.
ओके.
त्याच त्याच भाज्या आणि जवळपास तीच वेगळी.
तेच ना, आणि घरी पण आपण करतो ना ते, म्हणजे असं वेगळं काहीतरी. येस, पनीर तर मला वाटतं सगळ्यांच्या घरी आठवड्याला बनतच असेल. हो, मुलांमुळे वगैरे. चला.
पार्टी झाली.
<laughs>
Done.
Yes yes yes.
Done party.
चला. आणि नेहमी तुम्ही मला म्हणता की पूनम, तुझ्या लिपस्टिकची शेड आहे ना ती खूप डार्क असते, तू थोडीशी चेंज कर.
मज्जा. वेगळी मज्जा.
आज मी थोडासा लुक माझा चेंज केलेला आहे.
ए प्रत्युषा इकडे आहे ना.
लिपस्टिक आणि माझा ड्रेस कलर, इयरिंग्स सगळ्या थोड्या थोड्या मॅचिंग केलेले आहेत. आणि आज डार्क लिपस्टिक न लावता अशी पिंकी शेडमध्ये, पर्पलिशमध्ये लावलेली आहे. कशी दिसते नक्की सांगा.
कलर चेंज केलं ना आता.
<laughs> अरे सगळे मला म्हणतात पूनम तू ना तुझ्या लिपस्टिकची शेड थोडीशी चेंज कर म्हणून. म्हटलं चला चेंज करून बघू एकदा कशी दिसते.
छान.
<laughs>
मला एक कमेंट आली होती की पूनम, तुझे व्हिडिओ म्हणजे खाणं पिणं शॉपिंग करणं एवढंच असतं आणि तुझी शॉपिंग म्हणलं की आम्हाला तर भीतीच वाटते. मला तर त्या कमेंटचं थोडंसं हसू आलं, पण कौतुकसुद्धा वाटलं. असो, कौतुक याच्यासाठी की ते माझे सगळे व्हिडिओ बघत असावेत आणि जे काही माझे शॉपिंगचे व्हिडिओ आहेत ना त्यापैकी बरेच असे व्हिडिओ आहेत ना की आम्ही शॉपिंगला जातो, फक्त मार्केटमधून फिरतो, एक दोन वस्तू घेतो, पण भाजीपाला घरचा असेल, ग्रोसरी असेल किंवा सणावाराच्या ज्या काही गोष्टी आपल्याला घरी लागणार असतील ना त्या आम्ही घेऊन येत असतो. पण ओव्हरऑल फ्रेंड्सबरोबर जाऊन खूप मजा येते. म्हणजे घरचं सामान भरण्याचं बोरिंग कामसुद्धा मी आनंदानं करते. आम्ही जास्त मजा मस्ती करतो आणि काहीतरी खाऊन येतो, हे मात्र जास्त हायलाईट होत असावं असं वाटतं. पण फॅमिलीबरोबर वगैरे आम्ही जातो ना तेव्हा मात्र मॉलमध्ये फिरतो, शॉपिंग करतो, भरपूर फूड एन्जॉय करतो, ह्यासुद्धा गोष्टी करत असतो. असो, ओव्हरऑल काय घरी ना हजार गोष्टी लागतात आणि आपण त्या घेऊन यायचं म्हटल्यानंतर ते पण एक कटकटीचं काम कधी कधी वाटायला लागतं, पण ते आनंदानं केलं ना इझी होऊन जातं.
पार्टी दिल्याबद्दल धन्यवाद, खूप छान.
नाही, thank you so much माझा बर्थडे एवढा स्पेशल केल्याबद्दल. हा, म्हणजे छान वाटतं असं काहीतरी असलं की, नाहीतर काय घरी बसा आणि दुसरा काही उत्साहच नसतो. झोप झाली असती साक्षीची. <laughs> उद्याच भेटतोय आपण, उद्या भेटू ना. आले तर चक्कर मारेल, नाही तर नाही. हा, तर आत्ताच आमचा येता येता आणखीन एक प्लॅन झालाय.
हा.
उद्या दिव्या चाललेली आहे फिरायला केरळमध्ये आणि तिला ड्रेसेस वगैरे घ्यायचे आहेत. तर उद्या 11ला सगळी घरची कामं वगैरे आवरून 11-12च्या आसपास थोडंसं इथंच ना स्ट्रीट शॉपिंग करायचा असा प्लॅन आहे. आज जास्त झालं नाही कारण 3 वाजलेत आणि मुलं आली असतील, त्यामुळे आम्हाला पळावं लागतंय, मला तरी. <laughs>
माझ्या आयुष्यात म्हणाल तर मी खूप साऱ्या लोकांना आत्तापर्यंत भेटलेले आहेत. माझे खूप सारे फ्रेंड्ससुद्धा बनले गेले आणि इतकी लोकं जोडली गेलीत आणि वेगवेगळ्या वयोगटातील. तर त्यामुळं नेहमी मला असं वाटतं की आपलं जे आयुष्य असतं ना ते किती आहे हे आपल्याला माहिती नसतं, पण जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा त्या गोष्टी एन्जॉय करायला हव्या. म्हणजे पुढचा दिवस जगण्यासाठी ना एक एनर्जी मिळते आणि तेवढी इनफ असते आपल्यासाठी, नाही का?